एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवू द्या, त्या बहिणींसाठी. येस, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजल्या नाही? बर बर, हा बोला.
गणपतीचे आगमन शुभ कार्याची खूण, ओंकार रावणाचे नाव घेते, वेद पाठकांची सून.
धन्यवाद. या, तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? चेहरा बघा ना, हो का असं वाटायला एकटीनं बचत गटाचा हप्ता भरला नाही. हा या, बोला पुढे. नाव? फक्त महादेवाच्या पिंडीला कोणाला मना येणार नाही. हा, तो सरकारी उखाणा आहे, तो कालच जमा करून घेतलाय. बोला माऊली.
क्रांती प्रशांत निकाळजे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. अरे आपलं सेम सेम कस काय झालं बरं? असू द्या. हा, तिथं काय वर लिहिलाय का? वर कायला बघून राहिले? हा, लग्न झालंय ना? मग आता वाटोळं झालंय एकदाच, घ्या उखाणा. हा, आता उखाणा घ्यायला टेन्शन यायला लागलंय त्यांना. बोला.
सहज चालले फुलाला, पदर अडकला वेलीला, प्रशांत निकाळजेने फासा टाकला ठोकळच्या मुलीला.
बरं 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 बरं. जणू काय ते बिचारीला बायकोच मिळत नव्हती. चार चौघात सांगायला लागली बिचारी की फासा टाकून ओढून घेतलं. वा रे वा. या वहिनी पुढे, वेळ घालवू नका. हा
भाग्यश्री अमर सूर्यवंशी.
बर, पुढं. त्यांचा टोन तसा होता हो. हा
आदल्या घरात मधल्या घरात पलंग, पलंगवर उशी, उशीवर बशी, बशीत घड्याळ, घड्याळात वाजला एक. अमररावांचं नाव घेते, मी आहे साळुंके घराण्याची लेक.
बर, वाजवा टाळ्या त्यांच्यासाठी. या वहिनी, हे तर या हो, मी हाय शिकवतो ना मी कमी जास्तीला. या बोला. मेकअप छान झालाय. ओके बोला.
प्रतीक्षा प्रतीक्षा प्रवीण जगताप.
तुम्हाला आवाज सूट होत नाही, मोठ्यानं बोलायला पाहिजे तुम्ही. हा
प्रतीक्षा प्रवीण जगताप.
बरं, उखाणा ही करवली सांगणार आहे का?
थोडीसं.
हा, थोडीशी मदत करा की.
तिन्ही गोष्टी.
हा, वेद पाठक कामाच्या आहेत त्या. हा भैया तुम्ही सांगा की त्यांनी फक्त नवऱ्याच नाव घेऊ द्या, राहू द्या तुम्हाला. तुम्ही बिचारी माझ्या समोर सांगायला लागले उखाणा काय घ्यायचा. भारीच आहे ते. नको, ऐकायचंच नाही मला. या वहिनी कसे आहेत तुम्ही? पुढं
श्रद्धा आकाश कुटवडे.
तुमचं नाव. हा, त्याच्या पुढं
हंड्यावर अंडे सात, मधल्या अंड्यात भात.
मधल्या अंदात भात. हा, भातात वर वरण, तूप, साखर, काहीच नाही. मासे बसू द्या मग त्याच्यावर.
आकाशरावांचं नाव घेते भाऊजी तुमच्यासाठी खास.
हा का, हंड्यावर हंडे सात, त्यात होता भात. हा आणि क्रांती भाऊजी तुमच्यासाठी खास कसं काय बरं? एखाद्या कवीनं उखाणा ऐकला तर बिचारा दुपारी फाशी घेईल, घड्याळ सुद्धा बघायचं नाही फाशी का. यमक जुळलं का त्याचं? नाही, राहू दे. या तुम्ही काय पोलीस भरतीला आले? परेड सावधान. बोला.
शर्वरी रामदास माने.
शर्वरी रामदास माने. पुढे.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीच्या तांदळाला बिर्याणी राईस. बर, हा असू द्या. हा,
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. रामदासराव माझे पहिले चॉईस.
क्या बात आहे, धन्यवाद. या वहिनी, तुमचे पैसे बाकी आहेत माझ्याकडं. हा का फुल टेन्शन मध्ये बिचारी. हा बोला
अश्विनी विलास शिंदे.
वहिनी, गप असा की उखाणा बिना आला बडबड करायला लागला हो. हा अश्विनी, बर पुढे.
विलास शिंदे. पैठणीच्या साडीसाठी मी आहे खूप हौशी.
मूळचंद मध्ये शेल लागलाय पुण्यात, जावा. सेल लागलाय हो, त्यांना डिस्काउंट मधली ऑफर सांगितली. हा
विलासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. या वहिनी साहेब, काय नाव आपलं?
सुवर्णा वैभव घाडगे.
बर पुढं.
सोन्याच्या ताटात
सोन्याच्या ताटात खडी साखरेचे खडे,
सोन्याच्या ताटात खडी वाटीची साखरी,
साखरेची खडी वाटायची साखर. अय दादा कसं व्हावं, खडी वाकरीची साखरी काय?
खडी साखरेची वाटी, वैभवरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
धन्यवाद. या बरे आहेत ना? बोला.
आदिती सूरज चव्हाण.
अदिती सूरज चव्हाण, गोलीगत. हा
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरली, सूरजरावांचं नाव माझ्या हृदयात कोरले.
डोरले कोरले, वा वा वा. या बहिणी, चालू आहे घड्याळ? हा किती वाजले सांगा बरं. चार्जिंग संपलंय ना? माझी जी बॅटरी लो झाली होती आताच बघ, कारण माझं बी बंद पडलंय आता, मग चार्जिंग संपलंय माझं पण, म्हणून टाइम विचारला तुम्हाला.
तुम्ही बोलता.
काल तरी एक जण सेल्फी काढायला आली होती, साक्षी गांधी हिरोईन होती कालच्या कार्यक्रमाला. सेल्फी काढायची आली होती, तिचा अर्धा डिस्प्ले गेला, त्याच्या अर्धीच दिसायची, तर सेल्फी काढला तिनं. तसं चालू झालं चालू झालं. हा टायमिंग चुकीचं आहे त्यात. हा
कोमल आकाश जगताप.
कोमल आकाश जगताप. पुढे माऊली.
गणपतीला आवडतात दुर्वा,
बर पुढे.
श्रीकृष्णाला आवडते तुळशी, आकाशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. तुम्हाला लय हसू आलं बरं. बघा ना किती मनमुराद हसले बिचारी. बोला.
तेजस्वी विनय कुंभार.
तुमचं नाव आहे तेजस्वी. भारी ठेव, कुणी ठेवलं असलं?
आत्याने.
हा, तुम्ही कुकुरे खायला गेलता हो काय? हे बरं सांगितलं, त्यांच्या आईने ठेवलं असेल. हा,
नाव घेऊ का?
नाही शिव्या द्या दोन तीन मला, काय उशीर केला म्हणून शिव्या द्या. हा,
सासूबाई आहेत प्रेमळ, दीर माझ्या हौशी.
ह्यात भांडणं कुणा संग होते ती?
कोणाचं नाही.
बर, हा पुढे.
सासूबाई माझ्या प्रेमळ, दीर माझ्या हौशी, विनयरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. तुम्ही फुल ही बिचारी फुल तयारीने आली, बघितलं, जॅकेट बिकेट घालून. हा बरं बरं, मला तर ऐकू नाही आले अजून.
थंडी वाजते ना.
हा, आता साऊंड वाजते तेवढंच ऐकू यायला लागले. बोला,
विश्रांती दीपक लोहार.
तुमचं नाव विश्रांती. वा, पुढं घ्या थोडी विश्रांती आता. हा
तुम्ही लवकर सोडलं तर
बरं बरं बरं, आता नीट घरी जावा. हा
निघालो. उखाणा घेऊ.
नाही, हुलाला हुलाला करा आता, उखाणा घेऊ हा का प्रश्न आहे का? हा,
छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राच्या पाठीचा कणा, दीपक रावांचे नाव घेते, सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
क्या बात है, जय महाराष्ट्र.
सदाशिव बडिगेर.
बडिगेर कुठला हो?
कर्नाटक.
ಕನ್ನಡ ಬರ್ತೀರಾ?
ಬರ್ತದ್ರಿ.
ಯಾವ್ರು?
ಬಿಜಾಪುರ ರೀ.
ಬಿಜಾಪುರಿ. ನಿಮ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ರಿ, ಉಖಾಣ ಬರ್ತಾವ ಕನ್ನಡ ಉಖಾಣೆ ಬರ್ಲಿ?
ಇಲ್ರಿ, ಕನ್ನಡದಾಗ ಬರಂಗಿಲ್ರಿ, ಮರಾಠಿ ಬರ್ತೀನಿ.
मराठी ಬರ್ಲಿ. मी कन्नड मध्येच विचारलं, मला येत आहे कन्नड. हा,
कुलदेवाला स्मरण करून वंदन करते देवाला, सदाशिवरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
क्या बात है, धन्यवाद. या वहिनी पुढे. हे असं ते वर करा ना असं. अहो हे लय भारी असतं बरं का. सिंगल खाली आलं ना, सिंगल एवढंच वर करायचं. हे असं आलं असं वर करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते ना एवढं करायचं. ज्यांनी ॲब्रो चार्ज केलेले असतात त्यांचं एवढं असते, नीट लक्ष राहू द्या. ॲब्रो केलेली यांच्या नवऱ्याचं त्यातला हा सिंगल होता.
खरंच आहे मी.
तुमचं तुमचं पार्लर आहे, तुमचं मेकअप वरूनच कळलं. हा हा यांचं पार्लर बोला. त्यातलं तुमचं ते पार्लर मुळे एकदम ओके आहे, फक्त फाउंडेशन हल्लंय थोडस, बाकी बरोबर आहे सगळं.
ओके.
मग फाउंडेशन लावल्याशिवाय वरती पॅन्टी कसं लावायचं, बरोबर ना? हा
पल्लवी साईनाथ लोणारे.
लोणार आहे पुढे.
मला नाही येत उखाणा.
मग गाणं म्हणा एखादं,
नाही, माझं टॉयस दुखतंय आज, मी हॉस्पिटलला.
दाबून घ्या नरड थोडं. इकडे मी शिकवतो, इकडे माझ्या मागे मागे म्हणा, मी पुढे पुढे म्हणतो. ओके, हा म्हणू. ओके. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटके.
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं, मोठ्यानं बोला. हा,
मोठ्याने ना.
बर, हा. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारे उनका
उनका म्हणजे नवरे का नाव लिहू ना, ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. वा रे वा, भारीच आहे त्या. हा, हमारे उनका कहना म्हणजे नवऱ्याचं नाव. हा, हमारे उनका कहना,
हमारे साई का कहना,
हरदम चकाचक रहना.
एकदम चकाचक रहना.
ए, भारी जमलं, तेवढं भारी केलं त्यांनी. रामबंधू चिवडा मसाला. हा,
पूजा
काय?
पूजा अनिकेत कबुले.
हो का? पुढे.
सोन्याच्या अंगठीला प्रेमाची खूण, अनिकेतरावांचे नाव घेते कबुलेंची सून.
धन्यवाद, जमलं जमलं. बोला माऊली, काय नाव आपलं?
समृद्धी संदीप किन्हाळे.
समृद्धी संदीप किन्हाळे.
किन्हाळे.
बर, पुढे.
आजच्या कार्यक्रमाला जमला इथे सगळ्या हौशी, संदीप रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. थोडं शांत बसाव. या वहिनी बोला.
सारिका आशिष जाधव.
सारिका आशिष जाधव. हा,
नाव घेऊ?
नाही, उड्या मारा दोन तीन इकडून तिकडं. हा,
रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, आशिष रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी खास.
धन्यवाद. या, काय नाव आपलं?
वैष्णवी संदीप भोरे.
वैष्णवी संदीप भोरे. पुढे. हम्म हम्म हम्म. बसू का थोडा वेळ? नको ना? हा, आता बसतो मांडी घालून, काय अडचण नाही.
नदीच्या किनारी नागनागिनीची वस्ती.
कशाच्या?
नदीच्या किनारी नागनागिनीची वस्ती.
तुम्ही बघायला गेले होते? बरं, असू द्या. हा, नव्हते गेले. हा, असू द्या. या ओ वहिनी, वेळ घालू नका, भूक लागली. मग टायमिंग चुकलं, गुरुवार आहे माझा पण आज.
संदीपरावांचं नाव घेते, त्यांना आयुष्य मिळू दे माझ्यापेक्षा जास्ती.
धन्यवाद. या, लय हसले बाबा, काय खरं नाही. तुम्हालाच पहिलं बक्षीस हसल्याबद्दल. हा,
अश्विनी शंकर बामणे.
अश्विनी शंकर बामणे. पुढं. हा, बर, पुढं.
चांदीच्या वाटीत चकचक दही.
कसलं दही? मी पांढरं ऐकलं होतं, त्यात हळद टाकलं पिवळं होईल. चकचक काय असतंय? असतंय का? बरं, चकचक दही.
शंकररावांच्या अंगठीवर माझी सही.
अरे वा, भारी आहे. या वहिनी, काय तयार होणार आहे? साडी गळ्यातलं हे ते हे ते. या या पुढे या, असू द्या. हा,
प्रतिभा चैतन्य भड.
भड. पुढे. काय बोलू? बोला. उलाला उलाला. हा
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, चेतनरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, या. तुम्ही शिकवलं काय की यांना, है ना? हा,
मयुरी प्रदीप कांबळे.
हा, पुढं बोला मयुरी वहिनी.
गहू तांदळाने भरलेले सूप, प्रदीपरावांचं नाव घेते. प्रदीपरावांचा स्वभाव आहे भारी खूप.
बघ, तुम्ही काय शॉपिंगला गेलते का? पर्स बिर्स लावून आले बिचारी. हा,
भाग्यश्री खुशालराव हिरेखन.
बिचारीला माहितीच गरज नाही हो, खरखरीत आवाज आहे. हा,
अ, संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण, रावांचं नाव घेते
त्यांना परमेश्वर धन्यवाद.
तेव्हा आपण.
वहिनी मागं पुढं करण्यापेक्षा पटकन बसून घ्या, नाही खेळायचं असं तर डिस्टर्ब होतं ते हल्ल्यानंतर. हा, माझ्याकडे राहू द्या माईक, एक तर अजून मेळ बसला नाही.
सारिका विनोद साळुंके.
तुम्ही पहिलं दवाखान्यात जाऊन या, लयच आवाज बारीक यायला लागलाय.
खूप डोकं दुखत.
काय दुखतंय? तुम्ही घालत दगड एक डोक्यात मग त्यांच्या. हा,
लाल मणी काढले,
लाल मणी तोडले असते, काढले नसते. हे पुढे या,
काळे मणी घातले, विनोदरावांसाठी आई वडिलांनी सोडले.
काय अवघड आहे. या मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या. हा,
कोमल किरण नेवसे.
कोमल किरण नेवसे. हा,
मंगळसूत्र हाच खरा सौभाग्याचा दागिना, किरण रावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा.
इकडे या हो. हा, बादशाह राणी. हा,
मंगळसूत्र हा सौभाग्याचा दागिना खरा, किरण रावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा.
धन्यवाद. या, जेवले का नाही?
नाही ना.
हात जावा जीवाला.
ऋतुजा आकाश शिर्के.
बर, पुढं बोला ना, बोला. हसते कसं काय वहिनी? कोमल वहिनी सांगा बरं त्यांना. तुम्ही ढकलू नका, पडेल बिचारी. त्यांना ढकलायला लागल्या त्या. हा,
जेठालाल आहे बायको तरी
जेठालाल आहे बायको. तारक मेहता लय बघतो काय की बाबा, बबीता आवडत असेल बघा त्याला. हा,
जेठालाल आहे बायको तरी पण त्याची फेवरेट आहे बबिता. आकाशरावांचं नाव घेते, माझं नाव आहे ऋतुजा.
अरे वा, वहिनींचा गेटअप असा बघा. बोला, नमस्कार बोला.
नमस्ते.
नमस्ते. वहिनींचे केस आणि हे सगळं बघून असं वाटतंय नमस्कार, संध्याकाळच्या सात वाजले, तुम्ही ऐकता ठळक बातम्या. ते बघा ना कशा उभारल्या ते, हेअर स्टाईल बिअर स्टाईल, सह्याद्री वाहिनीवरचे निवेदक वाटतात ते. बोला.
इंदू रवींद्र नागपुरे.
इंदू रवींद्र नागपुरे. हा, पुढे.
सबसे अच्छा भारत देश महान, रवींद्र का नाम लेती हूँ, कान लगाकर सुनो.
सुरभीताई, उंदराच्या गोळ्या मिळतील मला दोन तीन? त्या एक काय वाजू नको. त्यांनी तर काय उखाणा घेतला त्यांनाच कळलं नाही, मागचं पुढं पुढचं मागं जोडून मोकळं. कोमल वहिनीने बी तेच केलं. नाही कुठं जमलं तुम्हाला? भारत माता की जय. इथं भेटला पुन्हा भेटू नका, तिकडे या, काही गरज बी नाही. हा
वैष्णवी गणेश नेमाने.
नेमाने, हा उखाणा घ्या पुढं नेमाने.
मला आवडतो पनीर टिक्का. मला
तुम्हाला पनीर टिक्का आवडतो, मला दोन रोटी आणि दालचा सांगा. व्हेज कोल्हापुरी पण पक्क्याला सांगा.
मला आवडतो पनीर टिक्का, मला आवडतो पनीर टिक्का, गणेश रावांच्या प्रेमामुळे तो पण पडतो फिक्का.
घरनं खिशात जातानाच मिरची पावडर न्यायची, दोन्हीकडे थोडी थोडी टाकायची. या वहिनी, किती वेळ गेला तुम्हाला तयार व्हायला?
तासभर.
तासभर गेला हो. पण मेकअप उतरला बरं का हो. मला जाणवलं लगेच समजतं बरं की ज्या पाच चार पासून तयार झालेत त्यांचा थोडा वेळ घाम आला की इकडून असं फाउंडेशन खाली आलेलं असतं, त्यामुळे नॅचरल बरोबर आहे बाबा आपलं. हा
अ, प्रज्ञा तुषार गाजरे.
प्रज्ञा तुषार गाजरे. हा पुढे.
अ, गणपतीला वाहते मी दुर्वा,
बरं बरं पुढे.
गणपतीला वाहते मी दुर्वा, तुषारराव तुम्ही माझ्या सगळ्या हौशी पुरवा.
यस यस, त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करतो बरं. हा या, तुम्ही काय सिक्युरिटीत कामाला लागले का? हा बोला,
शीतल राजेंद्र शिंदे.
काय करता आपण?
मी जॉब करते एका कंपनीमध्ये.
काय अ, काय
नाही सांगू शकत.
काय पण
जॉब करते तो नाही सांगू शकत. ॲज अ कॅशियर म्हणून करते विप्रो पारीमध्ये.
बरं बरं असू दे. या हा बोला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं.
कोण म्हणलं असं? सोन्याचे पप्पा इकडे या. असं म्हणतात ना पिंकीचे पप्पा, सोन्याचे पप्पा.
निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास.
नाही की अरे काय खोटारडे, इकडं कधी गेलं?
ते गेलंय,
मी बघितलं इकडं मागं धूर बी दिसत नाही.
इकडे गेलं. आणि राजेंद्र रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या दिवशी खास.
धन्यवाद. या माऊली, वेळ घालू नका. ए इथून इथपर्यंत येतो किती वेळ लागला? हा
अपर्णा निलेश शिंदे.
ओके पुढे.
मनमन माती उभरल्या भिंती, बत्तीस पानं बत्तीस सुपाऱ्या, लेक कोणाची शेडग्यांची, नात कोणाची शेट्यांची, सून कोणाची शिंद्यांची
चहा पिऊन येऊ का? हा ना, हा हा. सून कुणाची?
शिंद्यांची.
पुढं नवऱ्याचं नाव कोण घ्यायचं?
झालं.
त्याला एक माणूस कामाला लावायचा का? नवऱ्याचं नावच नाही घेतलं त्यांनी.
ते आवडत नाही तिला. अरे देवा, हे म्हणते ते नाही आवडत तिला, म्हणून नाही घेतलं. माझ्या आई काय भांडण लावायली का तू? कसं व्हावं, धरा स्टँड घाला डोक्यात त्यांच्या. बोला, तुम्ही इथून तिकडे काय वाकून बघत होते?
उखाणा ऐकत होते.
बर, हा, उखाण ऐकायला स्पीकर तुमच्याच बाजूला आहे. हा
घेऊ का?
घ्या, नाही तर बसू थोडा वेळ इथं आपण लुडो खेळत बसू. बोला.
मयुरी तेजस गुजर.
जी हा, पुढे.
उखाणा घेते मी, खूपच इझी.
बरं, इझी घ्या अगर कसंही घ्या. हा,
तेजसराव असतात नेहमी बिझी.
क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही असं येड्यावनी कवा बी हसायला लागलो, कशाला बाबा घरी राहील. या वहिनीकडे सारखा. बोला.
सुचिता रवींद्र तारू.
तारू. बर, पुढे.
संसाररूपी सागरात पती पत्नींची नौका, रवींद्ररावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
यस बॉस, धन्यवाद. ऐकलं. या माऊली, नाव आपलं?
प्राजक्ता निलेश पानसकर.
प्राजक्ता निलेश पानसकर. पुढे.
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये शिरवळ माझे गाव. सॉरी, सातारा जिल्ह्यात
नाही, तुम्ही पत्ता चुकला तरी कुरिअर घरीच येणार आहे. बोला. हा,
सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये बोहले माझे गाव. निलेश रावांचे नाव घेते, प्राजक्ता माझं नाव.
धन्यवाद. अरे देवा, बोला वहिनी, काय नाव आहे?
चंचल दिनेश राठोड.
चंचल दिनेश राठोड, कहाँ से आए हो?
शिरवळ.
उखा उखाना आता है? उखाना मराठी येते ना?
अब्बे में डब्बा, डब्बे में
कशा में? मला ऐकवलं आबे डब्बे बे डब्बा. हा हा,
अब्बे में डब्बा, डब्बे में केक, मेरा दिनेश लाखों में एक.
बर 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 बर. उनका फोटो है क्या पासपोर्ट साइज का? ऐसा किसी में ठेवता कधी मध्ये बघने को. हा, पुढे या.
रेश्मा लक्ष्मण शिर्के.
रेश्मा लक्ष्मण शिर्के. हा,
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, लक्ष्मणरावांचं नाव घेते, लाखात एक आमची जोडी.
क्या बात है, या. हा,
शिवानी अभिषेक कदम.
शिवानी अभिषेक कदम. पुढे.
होम मिनिस्टरच्या दिवशी घेतात सर्व उखाणे, अभिषेक रावांमुळे माझा संसार चालू आहे सुखाने.
यस, धन्यवाद. तुम्ही बसा मागे, सांगतो. वहिनी इकडे माझ्या बरोबर, तुम्ही पण या दोघी जणी.